संपूर्ण घाटामध्ये आग लागली. आपण बघत आहात, या टँकर मधून ड्रायव्हर आणि कंडक्टर हे कोण कोण आहेत ते माहीत नाही, कुणीही बाहेर निघलेलं नाही.
ही गाडी पण
आतमध्येच आहेत. ते जळाले, टँकरचं पूर्ण नुकसान झालंय आणि ते जळून खाक झालंय, म्हणजे त्यामध्ये जीवितहानी देखील झालेली आहे. हा पालीचा घाट आपण बघत आहात.
बीड तालुक्यातील पाली घाटामध्ये टँकरचा ॲक्सिडेंट झाला आहे.
मध्ये मेले ना ते.
हो सर, आम्ही पाठवलं सगळ्याला.
खाक झाली.
<laughs> आम्हीच लाईव्ह केलंय, तेव्हाच तुमच्याकडे आला मेसेज. हा टँकर आहे, डिझेलच आहे वाटतंय.
म्हणजे इकडनं इकडे गेला का?
नाही नाही, ती काय त्या ट्रकने ठोकलं त्याला माटी मागून, त्या ट्रक उभा गेला तिथं, तो ट्रक कंटेनर तिथं आता नेलाय तो तिथं, आता नेला इथून त्यांनी.
नाही नाही, पेटलाय तो आतून.
आतून पेटलाय तो बी.
त्याच्यातून धूर निघायला लागलाय. तो थांबतो.
हा बोल ना धनंजय. हा हा, लांब आहे, लांब आहे, लांब आलोय, लांब आलोय. हा हा हा, नाही, लगेच लगेच घ्यायला लागलो, घ्यायला लागलो. हा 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 हो, साधा साधा साधाच घेतलाय, घेतलाय घेतलाय.